नमस्कार. पुढील आठवड्याचे सप्ताहिक राशी भविष्य अठरा नोव्हेंबर वीसशे चोवीस ते चोवीस नोव्हेंबर वीसशे चोवीस या भागात आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपण आजचे दिनाविशेषही बघू. मराठी मनात स्वाभिमान जागृत करणारे हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय balasahebthackeray यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. राष्ट्र विकासासाठी देऊया योगदान, चला करूया आपण मतदान. आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजच्या आरोग्य टिप्स: सफरचंद खाण्याचे फायदे, फायबर आणि अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध, पोषक कर्करोग, हृदयविकार, दमा आणि पचन यासह मोठ्या आजारांनाही प्रतिबंध, वजन कमी करण्यास मदत करते, आतडे आणि मेंदूचे आरोग्य सुधारण्यास मदत, आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. आजचं पंचांग दिनांक सतरा नोव्हेंबर वीसशे चोवीस, मास कार्तिक, दिन रविवार, पक्ष कृष्ण, शकसंवत एकोणीसशे सेहेचाळीस क्रोधीना. सूर्योदय सकाळी सहा सत्तेचाळीसला तर सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजता. चंद्रराशी वृश्चिक, तिथी द्वितीया रात्री नऊ वाजून सहा मिनिटापर्यंत राहील. नक्षत्र रोहिणी रात्री पा संध्याकाळी पाच वाजून बावीस मिनिटापर्यंत राहील. चंद्रोदय संध्याकाळी सात वाजून सतरा मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी बारा एक ते बाराशे चाळीस. राहू काळ संध्याकाळी चार छत्तीस ते सहाच्या दरम्यान राहील. यमगंड दुपारी बारा तेवीस ते एक सत्तेचाळीस मध्ये राहील. तर असे आहे आजचे पंचांग. सूर्यदेवाच्या कृपेने आपल्या सर्वांचा दिवस रविवार हा चांगला जावो. चला तर आता आपण राशी भविष्याला सुरुवात करू. साप्ताहिक राशी भविष्य काय दर्शविते, मेष ते मीन राशीप्रमाणे आपण बघणार आहोत. साप्ताहिक राशी भविष्याची गणना मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या सात दिवसात त्यांना काय करायचे आहे आणि काय करायचे नाही. तर हे मार्गदर्शन आहे आणि त्याचा प्रत्येकाने अवश्य लाभ घ्यावा. मेष मेष ही राशीचक्रातली पहिली रास. हा सप्ताह आरोग्याच्या दृष्टीने बरेच चांगले आरोग्य प्रदान करेल, तथापि थोड्याफार समस्या येत जात राहतील. या आठवड्यात तुम्हाला गुंतवणूक करण्यासाठी बऱ्याच नवीन आणि आकर्षक संधी मिळेल, परंतु आपल्याला हे लक्षात ठेवले पाहिजे की आपल्याकडे येणारी प्रत्येक गुंतवणुकीचा बसून त्याचा सविस्तर विचार करा आणि आपण त्या योजनांचा सखोल अभ्यास केल्यानंतरच आपल्या पैशाची गुंतवणूक करा. याद्वारे आपण स्वतःच विविध प्रकारच्या जोखमीपासून संरक्षण करण्यास सक्षम असाल. या आठवड्यात आपण आपल्या कुटुंबांसाठी आणि मित्रांसाठी खूपच सहयोगपूर्ण असाल, परंतु असे असूनही आपल्या मित्रांना आणि कुटुंबियांना या उदार स्वरूपाचा फायदा घेऊ देऊ नका, अन्यथा आपणास अडचणी येऊ शकतात. म्हणून आपण कोणत्याही कार्यात त्यांना सहकार्य करू इच्छित नसल्यास आपल्याला त्याबद्दल त्यांना सांगण्याची आवश्यकता नाही. या सप्ताहात करिअरमध्ये पुढे जाण्याची तुमची इच्छा तुम्हाला कार्यक्षेत्रात आणि निजी जीवनमध्ये आपल्या जवळच्या लोकांपासून दूर करू शकते. यामुळे तुम्हाला एकटे वाटेल.
परंतु आपला हा एकटेपणा तुम्ही दुसऱ्यांसोबत शेअर करण्यातही थोडे विचल असाल. हा आठवडा विद्यार्थ्यांसाठी संमिश्र निकाल देईल. शनिवार व रविवार आपल्यासाठी खूप चांगला असेल आणि आपल्या शिक्षणामध्ये आणि उच्च शिक्षणामध्येही वेळ तुम्हाला यश देऊ शकेल. यावेळेस आपले मन फक्त गोंधळात पडण्यापासून दूर ठेवून केवळ आपल्या शिक्षणाकडे आपले लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. तुम्ही रोज ओम भौमाय नमःचा जप करा. एकशे आठ वेळा ओम भौमाय नमःचा जप करा. पुढील राशी वृषभ. वृषभ ही दुसरी रास. वृषभ ही रास चंद्राची आहे. यावर शुक्र ग्रहाची देखील मालकी आहे. या सप्ताहात तुम्हाला त्यापेक्षा कमी प्रयत्न करून उत्तम जीवन प्राप्त होऊ शकेल, कारण या काळात आरोग्याच्या दृष्टीने तुम्हाला भाग्याची साथ भरपूर मिळेल. या सप्ताहात तुम्हाला धनाची कमतरता वाटेल. यामुळे जे लोक आतापर्यंत पैशाला विनाकारण खर्च करत होते त्यांना त्या धनाची आता ग-, खरी गरज समजेल. या सप्ताहात अशा बऱ्याच परिस्थिती उत्पन्न होतील जिथे तुम्हाला अचानक आर्थिक मदतीची आवश्यकता असेल, परंतु या काळात तुमच्याजवळ पर्याप्त धन नसेल, कारण त्याला तुम्ही आधीच खर्च केलेले असेल. कौटुंबिक जीवनाची गोष्ट केली असता तुमच्या राशीसाठी हा सप्ताह बराच उत्तम आहे, कारण ही ती वेळ असेल जेव्हा तुम्ही सर्वांचे लक्ष आपल्याकडे आकर्षित कराल. सोबतच तुमच्याजवळ खाण्यासाठी बरेच उत्तम पक्वान्न असतील. या कारणाने तुमच्यासमोर ही समस्या उत्पन्न होऊ शकते की कुणाला अ, पहिले निवडले जावे अ, निवडले जावे. व्यापाऱ्याने जोडलेल्या तुमच्या राशीतील जातकांसाठी ग्रहांची संक्रमणीय स्थितीने या सप्ताहात करिअरमध्ये उन्नती करण्याचा बऱ्याच शुभ संधी मिळण्याचे योग बनतील. या कारणाने पूर्वी जी स्थिती खराब झाली होती ती ते पुन्हा या काळात पदरी पटरीवर येईल. जर तुम्ही आपल्या परीक्षेच्या परिणामांची वाट पाहत होते तर या सप्ताहात तुमची वाट पाहणे संपू शकेल, कारण ही वेळ तुमच्यासाठी काही शुभ वार्ता घेऊन येईल. खास करून ते विद्यार्थी जे शिक्षणासाठी आपल्या कुटुंबापासून लांब राहतात त्यांना या काळात आपले आई वडिलांचे प्रोत्साहन मिळण्याचे योग बनतील. उपाय, तुम्ही नियमित एकशे आठ वेळा ओम महालक्ष्मी नमःचा जप करा. ओम महालक्ष्मी नमःचा एकशे आठ वेळा जप करावा. पुढील राशी मिथुन, ही तिसरी रास. या सप्ताहात तुमचे आरोग्य अधिक चांगले राहील. तुमचे आरोग्यही मजबूत होण्याने तुम्हाला बरेच उत्तम वाटेल. या कारणाने तुम्हाला जुन्या आजारांपासून मुक्ती मिळण्याचेही योग यावर्षी बनतील. सोबतच तुमचे जीवनही या काळात ऊर्जेने भरलेले राहील. जर तुम्ही आपला पैसा सट्टेबाजी किंवा शेअर बाजारात लावला होता तर त्याला या सप्ताहात खूप नुकसान होण्याची शक्यता आहे. सोबतच तुम्ही त्या पैशांना मिळवण्यासाठी आपले अजून धन त्यात गुंतवण्याची शक्यता आहे. म्हणून जितके शक्य असेल स्वतःला या शेअर मार्केटपासून दूर ठेवणेच या सप्ताहात तुमच्यासाठी उत्तम राहील. जर या सप्ताहात तुम्हाला काही मोठा निर्णय घ्यायचा आहे तर कुठल्याही गोष्टीला शेवटचे रूप देण्याच्या आधी आपल्या कुटुंबाचा सल्ला नक्कीच घ्या, कारण शक्यता आहे की तुमचा काही निर्णय तुमच्या समोर समस्या उभी करू शकतो. अशा उत्तम परिणाम मिळवण्यासाठी कुटुंबात ताळमेळ निर्माण करा आणि घरात मोठ्यांचा अनुभवांचा लाभ घेऊन प्रत्येक निर्णयात त्यांचा सल्ला घ्या. कार्यक्षेत्रात आशंका आहे की सहकर्मीकडून तुम्हाला काही धोका मिळू शकतो, यामुळे तुम्ही करिअरमध्येही ब्रेक लागताना दिसेल. अशात तुम्ही सुरुवातीपासून या सप्ताहात खोटे आणि खराब लोकांच्या संगतीपासून दूर राहण्याचा सल्ला दिला जातो आहे. या सप्ताहात तुमच्या राशीतील बरेच जातक मागील चुकांनी न शिकता पुन्हा त्यांना गोष्टी करतील, त्यामुळे त्यांना आपल्या शिक्षणाच्या क्षेत्रातही खूप प्रतिकूल परिणाम भोगावे लागतील. अशा त्या गोष्टीची काळजी घ्या की अपयशी होऊन ही तुम्ही बरेच काही शिकतात. तुम्ही नियमित विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करावा. कर्क राशी ही चौथी रास आहे. या सप्ताहात तुम्हाला कार्यक्षेत्र संबंधित काही यात्रेवर जावे लागू शकते. अशात तुमच्यासाठी यात्रा बराच थकवा आणि तणाव देणारी सिद्ध होईल. म्हणून उत्तम हेच असेल की गरज असल्यास प्रवास करा अथवा यात्रा करणे टाळा. तुम्हाला या सप्ताहात आपल्या भागीदारासोबत संबंध सुधारण्याची आवश्यकता राहणार आहे, कारण असे करण्यानेच तुम्ही तुम-, त्यांच्या मदतीने उत्तम आर्थिक लाभ अर्जित करू शकाल. म्हणून या गोष्टीला लक्षात ठेवून आपल्या प्रयत्नांना योग्य दिशेत पुढे न्या. जर तुमचे माता-पिता आरोग्याच्या प्रती प्रभावित होते तर त्यात या सुद्धा सुधारणा होण्याची शक्यता दिसत आहे. यामुळे या पूर्ण सप्ताहात तुमचे कौटुंबिक जीवन बऱ्याच प्रमाणात उत्तम राहील आणि या काळात तुम्ही काही वाहन किंवा प्रॉपर्टी खरेदी करण्याची योजना बनवू शकतात. या सप्ताहात कार्यस्थळी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तुमचे, अ, अ, तुमचे बॉस रागाच्या मूडमध्ये असतील, यामुळे ते तुमच्या प्रत्येक कामात कमतरता दाखवताना दिसतील. यामुळे तुमचे मनोबलही तुटू शकते. सोबतच शंका आहे की तुम्हाला बऱ्याच वेळा दुसऱ्या सहकर्मीच्या मध्ये अपमान वाटू, वाटू शकतो. या सप्ताहात विद्यार्थी मनसोक्त पार्टी करताना दिसतील, यामुळे याचा सरळ प्रभाव त्यांच्या शिक्षणावर पडेल. अशात तुम्हाला ही गोष्ट समजण्याची आवश्यकता आहे की कुठल्याही गोष्टीचा अतिपणा नेहमी टाळला पाहिजे अथवा नकारात्मक परिणाम मिळू शकतो. पुढील सप्ताह सिंह राशी. सिंह राशी ही पाचवी रास. या सप्ताहात तुमचे आरोग्य खास करून उत्तम राहील, कारण बऱ्याच ग्रहांची शुभ दृष्टी तुम्हाला आरोग्याला मजबूत दे, पणा देईल आणि सोबतच तुम्हाला जुन्या चालत आलेल्या आजारापासून मुक्तता मिळेल. या सप्ताहात तुमचे मन आनंदी राहण्याचे योग बनतील. या सप्ताहात तुम्हाला आपल्या आर्थिक पक्षाला मजबूत करण्यासाठी कोणी विश्वासपात्र लोकांचा सल्ला घेऊ शकतात, कारण गरजेचे नाही की नेहमी तुमच्या योजना यशस्वी होतील. म्हणून तुम्हाला दुसऱ्यांचा अनुभव शिकून योग्य निर्णय घेण्याची आवश्यकता असेल. एकूण पहिल्यास तुमच्या राशीतील जातकांसाठी हा सप्ताह सामान्यपेक्षा उत्तम राहील. तथापि यावेळी धन संपत्ती गोष्टींमध्ये तुम्हाला लागोपाठ आपली बारीक नजर ठेवावी लागेल. ही वेळ तुमच्या आईच्या आरोग्यासाठी अनुकूल राहू शकते, कारण या काळात तुम्ही त्यांच्या आरोग्याची पूर्ण काळजी घेऊन वेळ भेटल्यास त्यांच्यासोबत योगाभ्यास करताना दिसाल. सोबतच तुम्हाला यावेळी भाऊ बहिणींचे सहयोग मिळत राहील. ते विद्यार्थी व्यापारी जातक जे बऱ्याच काळापासून आपल्या व्यवसायाचा विस्तार करण्याचा विचार करत होते त्यांनाही हा सप्ताहात घेऊन काही चांगली वार्ता मिळू शकते, कारण योग बनत आहेत की ही वेळ तुमच्या रचनात्मकतेमध्ये वृद्धी घेऊन येईल. यामुळे तुम्ही आपल्या व्यापारासाठी काही असे उत्तम पाऊल उचलू शकतात ज्यामुळे तुम्हाला नफा आणि उन्नती दोन्ही मिळू शकेल. या सप्ताहात तुमचे हसमुख चरित्र आणि बौद्धिक कौशल्य तुम्हाला शिक्षणात यश देऊ शकते, परंतु या कारणाने तुम्ही बऱ्याच गोष्टींना आपल्या विरुद्ध करू शकतात, कारण शक्यता आहे की तुमचे वाढते यश पाहून तुमच्या ईर्ष्या ठेवतील.
ठेवणाऱ्या लोकांची संख्या वाढेल. त्यामुळे तुम्हाला पुढे जाऊन समस्या होईल. पुढील राशी कन्या. कन्या ही सहावी रास. या सप्ताहात तुम्हाला त्यापेक्षा कमी प्रयत्न करून उत्तम जीवन प्राप्त होऊ शकेल, कारण या काळात आरोग्याच्या दृष्टीने तुम्हाला भाग्याची साथ भरपूर आहे. या सप्ताहात तुमच्या मनात रचनात्मक विचारांची काही न, न, कमी नसेल, परंतु तुमच्यासाठी गरजेचे हेच असेल की तुम्ही आपल्या या विचारांना योग्य दिशेत वापर करून यापासून चांगला आर्थिक लाभ घेऊ शकतात. म्हणून योग बनत आहेत की कुठल्याही कारणास्तव काही नवीन विचार तुम्हाला आर्थिकदृष्ट्या फायदा देईल. म्हणून विनाकारण गोष्टींमध्ये वेळ वाया घालू नका. योग्य दिशेत प्रयत्न कायम ठेवा. घराच्या खराब किंवा अशांत वातावरणामुळे या आठवड्यात तुमचे मन उदास होऊ शकते. अशा परिस्थितीत यावेळी आपण घेतलेले चुकीचे पाऊल कौटुंबिक वातावरण अधिक तणावपूर्ण बनवू शकते. म्हणून आपल्याकडून काही चुकीचे करण्यास टाळा. या सप्ताहात पैशा संदर्भात तुमच्या राशीचे जातकांना उत्तम परिणाम मिळण्याची शक्यता आहे, कारण तुम्ही आपला अनुशासन आणि कठीण मेहनतीच्या बळावर कार्यक्षेत्राची प्रत्येक कूटनीतिक रणनीतीला भेदून पदात वृद्धीसोबतच वेतनवाढ होण्यातही यशस्वी राहाल. या आठवड्यात विद्यार्थ्यांना इतरांच्या टीकेमुळे त्यांच्या क्षमता कमी कमी लेखण्याची गरज नाही, कारण आपल्याला हे देखील चांगले माहीत आहे की अनावश्यकपणे मनात शंका निर्माण करण्यापेक्षा आपण प्रोफेशनल कोर्समध्ये प्रवेश घ्या आणि आपली उत्कृष्ट कार्यक्षमता दाखवून प्रत्येकाचे तोंड बंद करणे हे त्यापेक्षा चांगले आहे. म्हणून स्वतःला इतरांच्या मूर्ख गोष्टींना नी त्रास देऊ नका आणि केवळ शिक्षणावर लक्ष केंद्रित करून योग्य निर्णय घ्या. तुम्ही नियमित एकशे आठ वेळा ओम बुधाय नमःचा जप करा. ओम बुधाय नमःचा जप एकशे आठ वेळा करा. तुळा राशी ही सातवी रास. ही रास शुक्र ग्रहाचा अंमल आहे. तुळ राशी कुंडलीमध्ये सात आकड्याने दर्शवितात. या पूर्ण सप्ताहात वाहन चालवणाऱ्यांना विशेष सावधान राहण्याचा सल्ला दिला जातो, कारण तुमचा थोडाही निष्काळजीपणा तुमच्यासाठी हानिकारक सिद्ध होण्याची शक्यता आहे. ही गोष्ट तुम्ही चांगल्या प्रकारे समजण्याची आवश्यकता आहे की जर तुम्हाला यावेळी धन लाभ होत आहे तर गरजेचे नाही की ही स्थिती उद्याही राहील. तुमच्या चंद्र राशीने बृहस्पतीच्या आठव्या भावात राहण्याने उत्तम हेच असेल की भविष्यातील प्रत्येक आर्थिक आव्हानासाठी आधीसारखी तयारी करून तुम्हाला फक्त डोके लावून गुंतवणूक केली पाहिजे. म्हणून आपल्या मेहनतीची कमाई विचारपूर्वक कुठल्याही योजनेमध्ये लावा. आपल्या आसपासच्या प्रभावशाली आणि महत्त्वपूर्ण लोकांचा परिचय वाढवण्यासाठी तुमच्याद्वारे सामाजिक गोष्टींमध्ये भाग घेण्या उत्तम संधी सिद्ध होईल, कारण या सप्ताहात दुसऱ्यांना प्रभावित करण्याची तुमची क्षमता तुम्हाला बऱ्याच सकारात्मक गोष्टी देतील. या सप्ताहात ऑफिसमध्ये तुम्हाला इच्छेनुसार परिणाम मिळणार नाही, कारण शक्यता आहे की तुमची कोणी जवळीक आपल्या फायद्यासाठी आपल्यासोबत विश्वासघात करू शकतो. यामुळे तुम्हाला काही समस्या होईल. या पूर्ण सप्ताहात टीव्ही पाहत राहणे आपले शिक्षण आणि परीक्षांबद्दल निष्काळजी राहिल्यासारखे आहे. यामुळे डोळ्यावर तणावही होऊ शकतो. याचा सरळ प्रभाव तुमच्या अभ्यासावर होईल. नियमित ललित सहस्त्रनामाचा पाठ करावा. तुळा राशीच्या लोकांनी नियमित ललित सहस्त्रनामाचा पाठ करावा.
पुढील राशी वृश्चिक. या सप्ताहात तुमच्या मनात भावनात्मक गोष्टींचा प्रवाह होईल, ज्यामुळे तुमचा व्यवहार आजूबाजूच्या लोकांना भ्रमित करेल. अशाच परिस्थितीला उत्तम बनवण्यासाठी तुम्हाला प्रत्येक प्रकारची निराशा पाहून बचाव करावा लागेल अथवा तुम्हाला आरोग्य संबंधित समस्या होऊ शकतात. या सप्ताहात तुम्ही यास यासाठी शक्यता आहे की तुम्ही त्यांना प्रभावित करण्यासाठी गरजेपेक्षा अधिक पैसे खर्च करणे टाळा, यामुळे तुम्हाला नुकसान होऊ शकते. म्हणून कुणावरही विचार न करता मेहनतीची कमाई व्यर्थ खर्च करणे या सप्ताहात तुमच्यासाठी घाट्याचा सौदा सिद्ध होऊ शकतो. या आठवड्यात जेव्हा तुम्हाला सर्वात जास्त गरज असेल तेव्हा एखादा मित्र किंवा तुमचा एखादा जवळचा व्यक्ती तुमचा विश्वासघात करू शकेल. म्हणून कोणत्याही गरजेसाठी इतरांवर जास्त अवलंबून राहणे टाळा, अन्यथा नंतर आपण संकटात येऊ शकतात. कामाच्या बाबतीत या सप्ताहात तुमचा आवाज पूर्णतः ऐकला जाईल. सांगण्याचे तात्पर्य हे आहे की जरी व्यापार असो वा नोकरी, प्रत्येक ठिकाणी तुमची रणनीती आणि योजनेचे कौतुक होईल. सोबतच दुसरे लोकही तुमच्या विचारावर लक्ष देताना दिसतील, यामुळे तुम्हाला प्रोत्साहन मिळेल. विद्यार्थ्यांनी हे समजून घेणे आवश्यक आहे की शिक्षणाशी संबंधित प्रत्येक काम आठवड्याच्या शेवटी ढकलणे योग्य नाही, कारण एक आठवडा डोळा मिचकावण्या एवढा लवकर अदृश्य होतो. त्यानंतर आपल्याला वेळेअभावी त्रास होऊ शकतो. म्हणून आळस याला आपल्यावर वर्चस्व घेऊ देऊ नका आणि उर्वरित कार्य त्वरित पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. विवाहित जातकांसाठी हा सप्ताह अनुकूल राहील. पुढील सप्ताहाचे धनुराशीचे भविष्य. धनु ही नववी रास. या सप्ताहात तुम्हाला आपल्या व्यस्त आयुष्यातून काही क्षण काढून आराम करण्याची आणि जवळच्या मित्र व कुटुंबांसोबत आनंदाचे काही क्षण घालवण्याची आवश्यकता आहे, कारण यामुळे तुमच्या आरोग्य जीवनावर सकारात्मक प्रभाव पडण्याची शक्यता दिसेल. आर्थिकदृष्ट्या तुमच्या राशीतील जातकांसाठी हा सप्ताह बराच शुभ सिद्ध होणार आहे. अशात या काळात आपल्याला आपल्या आपल्या प्रयत्नात थोडीही कमी येऊ देऊ नका, कारण हीच वेळ तुमच्या धनमध्ये वृद्धी करण्यासाठी प्रतिकूल ग्रहांची स्थिती तुमच्यासाठी उत्तम संधी प्रदान करू शकते. तुमचा ऊर्जावान, मनमोकळा आणि गर्मजोशी भरलेला व्यवहार तुमच्या आसपास खास करून तुमच्या कुटुंबातील सदस्यांना आनंद येईल. या कारणाने तुम्हाला आपल्या आई वडिलांचे प्रेम आणि स्नेहप्राप्तीही होईल. या सप्ताहात ज्या व्यापाराला यशस्वी बनवण्यासाठी तुम्ही वर्षापासून मेहनत करत असून आपले रक्तघाम एक करत होते, त्यांना पेशावर जीवनात एक उत्तम ओळख देण्यात या सप्ताहात बऱ्याच प्रमाणात यशस्वी होऊ शकाल. या काळात तुमच्या डोळ्यात आनंद दिसेल. अशात तुम्हाला याचे सर्व श्रेय स्वतःच घेण्याच्या ऐवजी आपले अधिक कार्य करत असलेल्या कर्मींना देव आणि आपल्या कुटुंबातील त्या सर्व लोकांना द्यावे लागेल जे प्रत्येक स्थितीमध्ये तुमच्यासोबत एक स्तंभासारखे उभे आहेत. या आठवड्यात शैक्षणिक क्षेत्रात तुम्हाला काही अडचणींचा सामना करावा लागू शकतो, तर या कालावधीत आपल्या धीराने चालण्याची अधिक आवश्यकता असेल, कारण योग बनत आहे की या आठवड्यात तुम्हाला परीक्षेमध्ये अपेक्षेपेक्षा कमी गुण मिळतील. त्यानंतर तुम्हाला तुमच्यासोबत चिडचिडेपणा येईल आणि छोट्या छोट्या बोलण्यावरूनही तुम्ही तुमच्या वर्गमित्रांशी भांडू शकता. म्हणून प्रत्येक परिस्थितीत स्वतःला शांत ठेवणे, चांगल्या काळाची वाट पाहणे यावेळी आपल्यासाठी अधिक चांगले असेल.
पुढील राशी मकर. मकर ही दहावी रास. तुम्हाला या गोष्टीची सर्वात जास्त काळजी घेण्याची आवश्यकता आहे की दुसऱ्यांच्या समोर बोलण्याच्या वेळी मर्यादेची काळजी घ्या आणि दुसऱ्यांसोबत उत्तम वर्तन करा, अथवा तणावासोबतच तुमच्या प्रतिमेलाही नुकसान पोहोचू शकते. या सप्ताहात तुम्हाला बऱ्याच माध्यमांनी लागोपाठ धनलाभ होत राहील. अशा त्या सप्ताहाच्या सुरुवातीमध्ये तुम्हाला आपल्या आर्थिक जीवनात एक उत्तम प्लॅन बनवून चालण्याचा सल्ला दिला जातो, कारण असे करूनही तुम्ही बऱ्याच प्रमाणात आपल्या धनलाभ खर्च करण्यापासून बचाव सोबतच त्याला संचय करण्यात यशस्वी राहाल. या आठवड्यात आपले मन घरात काही बदल करण्यासाठी उत्सुक दिसेल. तथापि घराशी संबंधित कोणताही बदल करण्यापूर्वी किंवा निर्णय घेण्यापूर्वी वैवाहिक लोकांची मते चांगल्या प्रकारे जाणून घ्या, अन्यथा आपण इच्छित नसेल तरी आपण टीकेला बळी पडू शकता. या आठवड्यात तुम्हाला विशेषतः संयम आणि धैर्य सादर करण्याचा सल्ला देण्यात आला आहे, विशेषतः जेव्हा कार्यक्षेत्रात बरेच सहकारी आपला विरोध करतात, कारण योग असे बनत आहे की यावेळी आपणास असे काही घडेल. या सप्ताहात विद्यार्थ्यांच्या अनुसंधान क्षेत्रातही पुढे जाऊन टाकण्याची आवश्यकता असेल. अशा सुरुवातीपासूनच तुम्ही अध्ययन सामग्री जोडू शकतात, अथवा यानंतर घाई गर्दीत तुम्ही बऱ्याच गोष्टी विसरू शकतात. पुढील राशी कुंभ. कुंभ ही अकरावी रास. या सप्ताहात तुमचे आरोग्य खास करून उत्तम राहील, कारण बऱ्याचशा ग्रहांची शुभ दृष्टी तुम्हाला आरोग्याला मजबूती देईल आणि सोबतच तुम्हाला जुन्या चालत आलेल्या आजारांपासून निजात मिळेल. म्हणून या सप्ताहात तुमचे मन आनंदी राहण्याचे योग बनतील. या सप्ताहात धन येत जात राहील, परंतु तुम्हाला सप्ताहाच्या शेवटी तुम्हाला वाटेल की आपण खूप धन घालवले, म्हणून प्रत्येक वेळी योग्य लाभ घेऊन धन कमवण्याकडे आपले प्रयत्न ठेवा. या सप्ताहात तुमच्या वडिलांचा व्यवहार तुम्हाला अधिक त्रास देऊ शकतो, कारण ते तुम्हाला काही गोष्टींना घेऊन रागवण्याची दाट शक्यता आहे. यामुळे जितके शक्य असेल कौटुंबिक शांतता कायम ठेवण्यासाठी त्यांच्या गोष्टींवर प्रतिक्रिया देऊ नका, अन्यथा वाद वाढू शकतो. या सप्ताहात तुम्हाला आपल्या वरिष्ठ अधिकारी आणि सहकाऱ्यांचे सहयोग प्राप्त होणार नाही. यामुळे तुम्ही प्रत्येक कार्याला पूर्ण करण्यासोबतच प्रत्येक जबाबदारी चांगल्या प्रकारे घालवण्यातही असमर्थ असाल. त्यामुळे तुमचे करिअरही थांबू शकते. सोबतच मानसिक तणावही या कारणाने अचानक वाढण्याचे योगही बनतील. तुमच्या राशीतील विद्यार्थ्यांना या सप्ताहात आपल्या शिक्षक आणि अभिभाविकांचे सहयोग मिळू शकेल. अशा तुम्हाला हा सल्ला दिला जातो की आपल्या प्रत्येक संकोचला दूर करून आपल्या शिक्षकांची मदत घेत राहा. शनिवारी भिकाऱ्यांना भोजन द्या. पुढील सप्ताहाचे मीन राशीचे भविष्य. मीन ही बारावी रास. तुमच्यासाठी सप्ताह खूप लाभदायक नसेल, म्हणून आपल्या खिशावर नजर ठेवा आणि गरजेपेक्षा अधिक खर्च करू नका, अन्यथा तुम्हाला आर्थिक तंगीसोबतच कुटुंबात दुसऱ्या सदस्यांमध्ये कमीपणा वाटू शकतो. जेव्हा सप्ताहात गरज पडल्यास जेव्हा तुम्हाला एकटे वाटेल त्यावेळी आपले माता-पिता तुम्हाला आशीर्वाद देऊन आपले मनोबल वाढवण्याचे कार्य करतील. त्यामुळे तुमचे कौटुंबिक जीवन सुचारू चालत राहील. या सप्ताहात शक्यता आहे की कार्यक्षेत्राचे काहीही कार्य पूर्ण करण्यात तुम्हाला चिंता होईल, परंतु तुमच्या वरिष्ठ देवदूतासारखा व्यवहार करून तुम्हाला प्रत्येक समस्यापासून आराम देऊ शकाल. यासाठी तुम्हाला सुरुवातीपासूनच आपल्या समस्यांच्या बाबतीत अवगत राहून त्यांचा सहयोग घेण्याची आवश्यकता असेल. या आठवड्यात विद्यार्थ्यांचे मन शिक्षणाने भ्रमित झालेले असेल. याचे मुख्य कारण कुटुंबात एखाद्या कार्यक्रमाचे आयोजन असू शकते.
अशा वेळी वेळ वाया घालवण्याऐवजी एकांतात जाऊन अभ्यास करा. तर असे हे बारा राशीचे भविष्य पुढील आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य आपण बघितले. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपला खूप खूप आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. आणि माझा daily जो आजचे पंचांग हा व्हिडिओ प्रदर्शित होत असतो तो अवश्य बघा. त्यामध्ये मी बरेचदा उपाय सांगतो आणि दिनाविशेष पण त्यामध्ये कव्हर केलेले असते. धन्यवाद. Thank you, thank you.